हे पण योग्य नाही, परंतु आपल्या प्रदूषणाचा जो विषय आहे हा विषय इतके वर्ष अक्षम्य त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि आता एकदम आपण असं चुटकी वाजवली की त्याच्यावर काहीतरी उपाय होईल असं म्हणजे प्रत्यक्षात तेवढं सोपं नाही आहे शक्य करून दाखवणं. आणि म्हणून आपण एका जागतिक लेवलवरचे लोक आपल्याकडे इन्व्हेस्ट करत आहेत, आपलं केंद्र शासन करत आहे, राज्य शासन करत आहेत आणि लोकल बॉडी अशा सगळे मिळून एक प्रयोग करतो आहेत. आणि नाग नदी खरं तर एवढे वर्ष होणार नाही वगैरे असं आपण अजिबात म्हणायचं नाही. नागपूर हे फास्टेस्ट ग्रोईंग सिटी आहे. सगळ्या म्हणजे राज्यामधला सगळ्या विभागामधला महत्त्वाचा फंडाचा एक हिस्सा हा विदर्भाच्या विकासासाठी जातो आहे, नागपूरच्या विकासासाठी जातो आहे. या नाग नदीमध्ये स्वतः याच्यासाठी मुख्यमंत्री महोदय आणि स्वतः सन्माननीय गडकरी साहेब केंद्रीय मंत्री यांनी फार पुढाकार करून हा प्रयोग इथे यशस्वी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला जी माहिती आहे त्याच्यामध्ये 13 STP इथे ऑलरेडी झालेले आहेत आणि त्याच्यात पाणी ट्रीट करून हे नदीमध्ये सोडलं जातं. मुळामध्ये ओरिजिनली आपल्याकडे नदीमध्ये जे पाणी सांडपाणी सोडायची प्रवृत्ती आहे आणि आपण STP करून ते आता ट्रीटेड वॉटर तिकडे सोडतोय. म्हणजे नदीचं पाणी जे पावसाळ्यामध्ये, कारण आपल्या या भागामधल्या नद्या बारामाही वाहत नसणाऱ्या बऱ्याचशा नद्या आहेत, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जेव्हा नदी कोरडी होते तेव्हा आपल्याला तिथे जे दिसतं ते सांडपाणीच प्रत्यक्षात तिथे असतं. तर ते ट्रीटेड असल्यामुळे नॅचरल पाण्यामध्ये जेव्हा ते मिक्स होतं तेव्हा पाण्याची क्वालिटी कमी होऊ नये हा प्रयत्न असतो. आणि आपण गोसीखुर्दचा स्पेसिफिकली याच्यामध्ये प्रश्न विचारला, जिथे मच्छीमारीचा विषय आहे, तिथल्या आरोग्याचा विषय आहे, तर त्या मत्स्य व्यवसायाच्या विभागाने आरोग्य विभागाने आम्हाला अशी तक्रार प्राप्त नाही झाली आणि अशा कुठल्याही प्रकारची तिथे म्हणजे असंख्य मासे मेले आहेत प्रदूषणामुळे किंवा असं काही नुकसान झालं असं कुठेही आलेलं नाही. तक्रार आपली आहे की ते असं होत आहे, पण त्याचं प्रत्यक्षात असं काही घडल्याचं आम्हाला प्रथमदर्शनी दिसत नाही आहे. परंतु आपण सांगितलं की 13 पैकी 11 STP हे नीट चालत नाही आहेत, तर मी स्वतः याच्यामध्ये एक कमिटी गठीत करून त्यांना या स्वतः पाठवीन आणि त्याचा एक अहवाल तयार करीन आणि तो आपल्याला सभागृहाला अवगत करून देईन. कारण मला सुद्धा हे महत्त्वाचं आहे की आपण STP एवढा खर्च करून उभे करतोय आणि ते चालतायत किंवा नाही, कारण हे फक्त नागपूरमध्ये नाही, पुण्यामध्ये पण हेच तक्रारी आहेत. बऱ्याच महानगरपालिकाच्या क्षेत्रामध्ये STP पूर्ण क्षमतेने चालत नाहीत आणि त्याच्यामध्ये ते पैसा वाचवण्याचा प्रयत्न करतात. STP कोणी चालवत असेल तर ते पाणी अनट्रीटेड पाठवतात, असं एक तक्रार असेल तर आम्ही त्याच्यावर नक्कीच या 11 STPवर परत रिव्हिजिट करून त्या सगळ्या गोष्टींवर आम्ही नक्कीच कारवाई करू. आता कारवाई याच्यामध्ये करायचं म्हणजे काय आहे, तर याला जास्तीत जास्त ताकदवर करणं, STP चालले पाहिजे याच्यावर लक्ष ठेवणं आणि पाण्याच्या प्रदूषणाचा विषय, तर पाणीचं प्रदूषण असेल, हवेचं प्रदूषण असेल, याच्यावर वेळोवेळी आमचे यंत्रणा हे सॅम्पल घेत राहतात इन रेग्युलर इंटरवल्स आणि त्याप्रमाणे आम्ही त्याचे रिपोर्ट जनरेट करत असतो. पण जसं हे सांगितलं मी की उन्हाळ्यामध्ये हे प्रदूषण दिसतं जास्त, कारण पाणी पडलेलं नसतं आणि सगळं सांडपाणी आहे. आता अनट्रीटेड वॉटर आहे. आपण जेवढे पूर्ण राज्यभराचा अहवाल घेतला असताना 50% अनट्रीटेडच वॉटर आहे, तरी पण नाग नदीचा हा जो प्रकल्प आहे हा बराच पुढे आहे. याच्यामध्ये आम्ही जे गृहीत धरलं लोकसंख्येचा की बाबा 24 लाख लोकसंख्या आहे अराउंड, पुढे किती वाढू शकते याचा अंदाजा घेताना ग्रामीण भागाची लोकसंख्या आता जे काही आहे, म्हणजे मी माझा आकडा आपण जो आहे ह्याच्यामध्ये आपण अंदाजे त्याचं जे तिथे सांडपाणी तयार होतं त्याचा अंदाजा धरून हे प्लॅन केलेलं आहे. तर 425 म्हणजे 80% जे आपलं वॉटर सप्लाय त्याच्या प्रमाणामध्ये हे ट्रीट होतं आणि त्याच्यासाठीच ही सगळी व्यवस्था उभी केलेली आहे. आता इथे एक अजून एक विषय आहे, मी प्रॉब्लेम आहे म्हणणार नाही, की आता आपण जेव्हा इथे टेंडर डॉक्युमेंट करतो किंवा कुठला निर्णय घेतो तर हे जायकाच्या स्टँडर्डप्रमाणे बऱ्याच अंशी लक्ष द्यावं लागतं आणि त्याच्यामुळे थोडा त्यांचे जे पर्टिक्युलर स्टँडर्ड आहे त्याच्यामुळे निश्चितच थोडा कमी जास्त विलंब लागतो. मी मंत्री झाल्यावरच याची पहिली वर्क ऑर्डर तेव्हा गडकरी साहेबांनी स्वतः लक्ष घालून ही वर्क ऑर्डर आपण त्याची केलेली आहे. आता हे कामाचं कुठलंही मोठं मॅसिव्ह काम आहे, म्हणजे आज या कामाची किंमत जवळपास 1926 कोटी रुपये आहे आणि 1926 कोटीमध्ये आपण 5 पॅकेजेस तयार केलेले आहेत. या 5 पॅकेजेसमध्ये आपण वेगवेगळे STP लावण्याच्या संदर्भातला विषय आहे, परत सीवर लाईन आहे 203 किलोमीटरची आहे, त्याचं टेंडर डॉक्युमेंट आपण जायकाला ऑलरेडी सबमिट केलं आहे, ते आता असेसमेंट करत आहेत. 219 किलोमीटरची सीवर लाईन आहे, त्याचं टेंडर ऑलरेडी फ्लोट झालेलं आहे. आपण इथे प्रदूषण होऊ नये म्हणून एका ठिकाणी विद्युत शव म्हणजे तिथे बेसिकली अंतविधी आहे त्याच्यासाठी आपण ती व्यवस्था शवदाहिनी ही उपलब्ध करून दिलेली आहे. तर ह्या सगळ्या प्रयत्न एका वेळी आपण करत आहोत, पण ह्या प्रयत्नातून प्रदूषण नाही झालं पाहिजे या इथपर्यंत. जसं आपण जर बघितलं की आता जेव्हा मोदीजींनी स्वच्छता अभियान जाहीर केलं त्याच्या आधी सर्रास लोक परसदार वापरायचे गावातलं, सर्रास. आम्ही पण सकाळी जेव्हा गावामध्ये जायचो प्रचंड दुर्गंधी असायची, सगळीकडे लोक शौचाला बसलेले असायचे. हे चित्र आता आपल्याला दिसत नाही. त्याच्यासाठी 10 वर्ष आपण प्रयत्न करून शून्यापर्यंत आणलंय. तर इथे हे जे 150 वर्ष अब्यूज झालेलं आहे हे काय 50-100 दिवसात ठीक होणार नाही, तर ह्याला एवढं भव्य काम उभं करायला तो वेळ लागणार आहे. तत्पूर्वी त्यामध्ये तरी आम्ही रेग्युलर पाण्याचं चेकअप करतो, आम्ही नगरपालिकांना सतत नोटिसा पाठवत असतो, सर्व महाराष्ट्रातल्या नगरपालिकांना आम्ही नोटिसा पाठवतो की तुमच्या STPवर लक्ष ठेवा, STP हे न प्रोसेस करता पाणी पाठवत असतील तर हे चुकीचं आहे. आणि इलिगल पण खूप वस्त्या तयार होतात, त्याचं पण इलिगल वस्त्यांचं सुद्धा आत्ताच मगाशी बंटी पाटलांनी पाण्याचा प्रश्न उपस्थित केला की जेवढं पाणी नाही आहे पुण्यात तेवढे घरं बनत आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी केवळ म्हणजे प्रदूषण विभाग नाही तर तिथला नगर विकास विभाग, तिथला पाणी पुरवठ्याचा विभाग, तिथे जसं आता तुम्ही मत्स्य व्यवसाय म्हटला तो विभाग, ह्या सगळ्यांचं कॉर्डिनेशन हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. नक्कीच विषय गंभीर आहे, पण हे 11 STP नीट चालतात का नाही हे मी स्वतः पाहीन, स्वतः त्याच्याबद्दल स्वतः म्हणजे मी फिजिकली प्रत्येक ठिकाणी नाही जाणार, पण मी एक 3 सदस्यांची कमिटी जे मे बी नागपूर डिव्हिजनमधले नाहीत अशांना सांगून हे वेळोवेळी इन्स्पेक्शन मी करतेच आहे, ते करेन. आणि याच्यामध्ये आपण लवकरात लवकर हे काम पूर्ण होईल, जायकांनी लवकरात लवकर परवानगी द्यावी, फास्ट ट्रॅकमध्ये आपण हे काम करू असा प्रयत्न करू शकतो, एवढंच सांगू शकते आम्ही. ध्वनी प्रदूषण हा विषय आपण इतके वर्ष कधी गंभीरतेने घेतलेला नाही, त्यांनी याचे किती गंभीर परिणाम असू शकतात हे आता वरचेवर लोकांच्या लक्षात येत आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दलची जागरूकता, त्याच्याबद्दल एक स्ट्रिक्ट ॲक्शन घेण्याचा आपण निर्णय घेतलेलेच आहेत. हे पोलीस प्रशासनासोबत आपण या निर्णय घेत असतो. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाची ऑथॉरिटी ठरलेली असते, म्हणजे जर ॲडिशनल कमिशनर रँक असेल मोठ्या शहरामध्ये किंवा ॲडिशनल SP rank असेल किंवा कलेक्टर ह्याचे पूर्ण प्रमुख असतात आणि त्यांना आपल्या ॲक्टप्रमाणे एक वर्षातून काही दिवस हे तयार करावं लागतात आणि त्या दिवसांना 15 दिवस जवळपास ते देतात आणि ते 1 जानेवारीपर्यंत यादी द्यावी लागते, जिथे ते अशा मिरवणुकांना आणि ध्वनी प्रदूषणासाठी त्यांची परवानगी ही विशिष्ट वेळेच्या जास्त दिलेली असते. अदरवाईज या परवानग्या नाहीत, अवैध पद्धतीने हे जिथे चालू आहे तिथे तात्काळ तक्रार झाल्याबरोबर ॲक्शन घेण्यात येते. आता ह्याचे सगळे मानकं देखील ठरलेले आहेत. इंडस्ट्रियल एरियामध्ये सकाळच्या वेळी 75 dB तर रात्रीच्या वेळी 70 dB, commercial एरियामध्ये 65 dB, रात्रीच्या वेळी 55 dB, तर रेसिडेन्शियल एरियामध्ये सकाळच्या वेळी 55 dB आणि रात्री 45 dB. आणि सायलेन्स झोन असतो तिथे सुद्धा जवळपास 50 dB दिवसा आणि 40 dB रात्री, म्हणजे रेसिडेन्शियल आणि सायलेन्स झोन हे जवळपास रात्रीच्या वेळी फार त्यांच्यामध्ये फरक नाही, 5 dBचा फरक आहे. आणि हे स्ट्रिक्टली पाळण्याचा प्रयत्न मोठ्या शहरांमध्ये जागरूकता आहे, लोक करता आहेत, पण नक्कीच आपण म्हटलं तसं पोलीस प्रशासनाबरोबर मिळून, कारण ह्याच्यामध्ये आमचा रोल वेगळा आहे, एक लिमिटेड रोल आहे, ह्याच्यामध्ये मेजर अधिकार हे सर्व पोलीस प्रशासनाकडे आहेत आणि नक्कीच त्यांच्याबरोबर आपल्याकडे नंबर्स आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला कुठे असं होत असेल अवैध पद्धतीने तर तिथे तक्रार लगेच दिल्याबरोबर तात्काळ काही मिनिटात पोलीस, मी स्वतःच देते बऱ्याच वेळा, म्हणजे आता मी सरकारी निवासस्थानात आहे म्हणून मला तिथे एवढा त्रास नाही, पण माझी जेव्हा मी वैयक्तिक बिल्डिंगमध्ये राहायचे, मागे एक बँक्वेट हॉल होता, इतके रात्री जोरजोरात त्यांचे वरात यायची, आवाज असायचे आणि तेव्हा मी स्वतः तक्रार करायची आणि खरंच 5 मिनिटात माझं नाव नाही सांगितलं तरीही तक्रारीची दखल पोलीस घ्यायचे, ह्याचं कौतुकच करण्यासारखी गोष्ट आहे. पण नक्कीच याच्यावर एक भविष्याच्या काळात आता काय कन्स्ट्रक्शनचे कामं चालू आहेत, मोठे मोठे कोस्टल हायवे चालू आहेत, त्याचे आवाजच एक ॲडिशनल असतात, वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रम असतात, वेगवेगळ्या धर्माचे कार्यक्रम असतात, त्याचे आवाज असतात, मिरवणुका असतात, लग्न कार्य आपल्याकडचे ते पण खूप नॉइझी असतात. तर ह्या सगळ्या गोष्टीत बँक्वेट हॉल जे आहेत त्यांनी बाहेर ध्वनी टाकू नये, त्याच्या संदर्भामध्ये कडक आम्ही कारवाई करत आहोत. प्लास्टिक वापरू नये म्हणजे पर्यावरणाचा विषय असल्यामुळे ह्याच्यामध्ये पण आम्ही दाखल घेत आहोत. तर ह्या सगळे प्रयत्न आम्ही करत आहोत. आपण जी सूचना दिली त्याप्रमाणे गृह खात्याबरोबर बसून निश्चितच आम्ही ह्याच्याबद्दलचा एक प्लॅन करू. आणि आपण पुणे शहरातले आहात श्रीकांतजी, सोलापूरमध्ये आपण एवढं कौतुकाने सांगितलं तर आपणही इनिशिएटिव्ह घ्या आणि पुण्याच्या मिरवणुकांमध्ये आपण असं करू शकलो तर नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये यश येईल. हळूहळू, मी म्हणणार नाही की लगेच, पण हळूहळू याच्यामध्ये जागरूकता नक्कीच निर्माण होईल.